माझी light.
Good morning.
Good morning.
So yes, so काल झाली आमची मेहंदी.
आणि आज आहे आमचा साखरपुडा.
हम्म, आणि अजून
हळद.
येस, सो हळद आणि साखरपुडा आहे आज, हो ना शा? सो सगळेजण उठलेले आहेत, तयारी चालू. आणि कालच्या व्लॉगमध्ये
आम्ही खूप नाचलो,
हम्म,
थकून थकून झोपलेलो. मी बाहेरच झोपून गेलो जेव्हा आमच्या डॉगला झोप गेलो आम्ही फिरवायला तेव्हा.
हा का? हम्म. हो.
दीर का बाहेर?
आणि आमची मेहंदी काल होती आणि आज आम्ही मेहंदी काढतोय.
आता इथेच.
तुमची प्रियांका इकडे या. hrudyanshला नुसतं मोबाईल बघायला लागतं हा ना, आईचा मोबाईल बघायचा.
मग नाशिकला थोडंसं.
सो मेहंदीच्या ब्लॉगमध्ये थोडं थोडं शूट केलं आम्ही, कारण मम्मा गेली होती ऑफिसला, ऑफिसचं काम होतं काल.
कॉल
म्हणजे मी नाशिकला बँकेत गेली होती ना,
सकाळी.
मग त्यानंतरून आम्ही आलो घरी.
त्यानंतर नाही, आपण ना परवा आलो, नंतर मग तू त्या त्याच्या दुसऱ्या दिवशी तू गेली ऑफिसला आणि मग ना
हा. मग मग रात्री ह- ह- मेहंदी होती.
हा हळदी.
मेहंदी.
हा.
सो कशी वाटली आमची मेहंदी? पण अजून मम्मानी तर मेहंदीच नाही काढली.
आता काढणार ना.
हम्म, आता आमची मेहंदी होणार आहे. सो आणि इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे सगळी.
तर तुम्हाला स्टे ट्यून.
असं सरळ सरळ लाईनशीर यांना जाऊ दे बाहेर आधी.
इकडे
हा असे रा लाईनशीर उभे. बस.
थोडं थोडं थोडं.
हा लावाल जरासं लावा त्यांना ते कुंकू उभारते.
हा.
मामाने.
अरे काय चाललंय तुमचं? पिओ, ए पिओ, तिला फोन करून बोलून घे.
Fly cheaper with Agoda.
ओवाळायला.
थोडं पूजा चालू आहे, शांत.
हा, असं बरोबर. hrudhyansh आई बुम्मा माऊ बोलवती.
तुम्ही पण काय पातळ
आईचा फोन दे ना hrudhyansh.
नाही आता काय कुठे नाही. एक लागलं बघ. तोंडात द्यायला काय आणलं नाही गोड. साखर बिखर, वाटीत साखर दिली, साखर घेऊन ये. मी काय अशा उभ्या असं थोडंसं पुढे, तुम्ही जवळ या, तुम्ही पुढे या थोडंसं.
हा.
एक फोटो काढून
हा, इकडे बघा.
बोल त्यांचं
हा.
त्यांच्या
हा, चला या.
या नाही पाच जणी.
मग पाच जणी. अरे पाय राहतील का त्यांचे?
नाही नाही नाही, आता आपण लटपट करू आता शॉर्टकट.
हा, पाच झाडांच्या पाच डाळ्या असं काहीतरी.
काटेरी नाही घ्यायचं कधी, काटेरी नाही घ्यायचं.
हा हा.
हम्म.
ए, काय बोललं?
पिऊ आहे ना, माधुरी आहे. नका नका, राहू दे जरा दोन मिनिटं.
जे करून माझं काय कपडे खराब होईल ते.
हा, म्हणून म्हटलं उन्हाळा नाही तरी असं.
हा, हे दोघ जण बघा इकडे कार्यक्रम काय चाललाय आणि या दोघांचं काय चाललंय. कोणी कोणाचा नाही, मी काय व्हिडिओ काढते. मामी डायरेक्ट युट्यूब वर जाणार आहे. मामांचा मामींचा काय फोटो? बरं थांबा ना, फोटो काढायचा. थांबा गुड्डीता, एक मिनिट थांब. जा मामी, उभे राहा ना.
आता इथे घेऊन काढून मम्मी राहते. हो दे ना.
हा चला. हा या.
वराती मागून आमचे घोडे. आवरलं नाही का? किती काळजी बायकोची. मी नाही दिसत समोर, तुम्ही पण नाही आवरले अजून, असं नाही. हा, बघा.
केलं तिला पण. मी तोपर्यंत खाऊन घेते. नंतर चहा ठेवा, फरमाईश आली. कोणाचं? जावयाची. अच्छा, चहा ठेवा. तेवढी साखर नका, चहा ठेवा म्हणे. म्हणलं बरं. ते ना लेट झालं, दहा साडे दहा वाजता. थोडंसं ऊन पण नाही राहत ना. आंघोळी वगैरे नाही प्रॉपर झाला ना, त्याच्यामुळे. आला होता. कोण झालं का पोट? मी केलं. जा तू करत नाही. काय नाही. आता पाचवं बाईला म्हणा या. मी गोंडी बाय ग, कधी झालं गो. आ? <laughs> बरोबर आहे ना, दुसरं काही.
इथं पाणी टाकायचं थोडं.
मला पण येऊ दे. हा, अरे वा, लाकूड घेऊनच येणार आहे मी. चल बाई. या पटापटा.
युट्यूब वर काय रे?
झाले का? घ्या. शिव, सावलीत बस.
इकडे बघ मम्मी तू. हा
शिव, सावलीत बस बेटा.
थांब आता, माझा व्हिडिओ चालू आहे. नाही नाही, व्यवस्थित.
ए, शिव, ताट नाही आणलं. ऐ, हा ताट आणलं का?
वहिनी शॉर्टकट शॉर्ट आवरा आवरा. भावाला साखर जास्त द्या. माझ्या नाही तुमच्या. अहो माझ्या नाही तुमच्या. दिली ना. माझ्या भावाला साखर कमी द्या. अ?
हा मग आणते आणते. लाईट का बरं लावली? नाही नाही नाही. आणताय आणताय. आवाज कमी करू दे. आता बंदच कर.
वरती बघ बाई थोडीशी. हा.
दिसल. हा थांबा. हम्म. हे काय असतं? माठ काय असतं? माटणीची पूजा झाली.
चला इकडे या ना.
मामी
बसू नका इकडे.
आत्या थोडा ला- काय लावताय? हा बर बर.
ए नाही नाही, थांब थांब. मोठी बाई.
काय ग मम्मी? माई काय म्हणती? मावशी काय म्हणती?
अक्का.
चला पकडा. एक शांत उचला उचला. येळकोट हर जय मल्हार हर हर महादेव चिंतामन मोरया आसमंतारा सोन्याची जेजुरी देव गेले जेजुरा निळा घोडा पाव मे तोडा कमरी करगुटा बेंबी हिरा मस्तकी तोडा अंगावर शाल सदादेव लाल म्हाळसा सुंदर नाना परी खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका बोल बोल हजारी वाघ्या मुरळी सलाम सलाम बोल सदानंदाचा.
इथे खंडेरावाची गोट. येळकोट.
ठेवा खाली. हा, ठेवा. आता वाटी मोडा मोडा वाटी मोडा.
अ, काय म्हणे? काय म्हणे?
ते अजून अजून एकदा.
मुरळीन झाली खंडेरावाची मुरळीन. अ?
चला घ्या परत एकदा परत. नंदाचा
येळकोट.
हर हर महादेव चिंतामन मोरया आसमंतारा सोन्याची जेजुरी देव गेले जेजुरा निळा घोडा पाव मे तोडा कमरी करगुटा बेंबी हिरा मस्तकी शाल सदादेव लाल म्हाळसा सुंदरी आरती करे देव ओवाळी नाना परी खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका बोल बोल हजारी वाघ्या मुरळी सलाम सलाम बोल सदानंदाचा.
येळकोट.
आता खंडेरावाचं गाणं लावा ग.
हा, लावतो लावतो.
आता नाचवायचे देव. महादेव. आता देव याच्यात ठेवा काढून.
मावशी कुठे? मावशी
हा, पूर्व.
नाचवायला.
पाणी पाणी घे.
ते नंतर वाटा. आता नाचू दे. चला उठा.
उठा, देव नाचवा.
एवढा एवढं ठेवून.
पप्पा उचला तुम्ही पहिले.
घ्या हे उचला. उ-
हा, पहिले पाणी फिरवा आणि मग नैवेद्य द्या.
पाणी फिरवा पाणी. तुम्ही उद्या सकाळी नैवेद्य राहू दे.
नाही, नैवेद्य काढून घेऊ आपण.
हा.
पण त्यांना पप्पांना नैवेद्य दाखवू देऊ असं.
हम्म.
तिथं पण तुळशीला पण द्या. बस.
गौरव झाला का नाही?
ते इथं ठेवून द्या. नाही, हे तिथं ठेव.
हे घ्या. ते तिथे आहे देवस्थान, त्यात घ्यायचे देव. हा मग.
बोलले का? बोलले का?
फक्त हात जोडून.
काय का काय हो, नाचा ना. तिला नाचा ना. आता नाचा हा.
हा, एक हात त्याला पाहिजे, एका हाताने.
जा आता. पप्पा. नाचत राहा ना पिऊ. चला ना, नाचा ना. अरे आपले बाप्पा जा.
खंडेरायाच्या लग्नाला आलं वराडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला आलं वऱ्हाडी कोण कोण, संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन.
निराळा अमित भाऊ, निराळा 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 निराळा. आत्या कुठे गेल्या? आत्या, आत्या कुठे गेल्या? आत्या. स्टाईल हे सगळे जण असेच करतात. निराळा स्टाईल.
खंडेरायाच्या लग्नाला आलं संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान. संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान. तेहतीस कोटी देवांची तिथं गर्दी दाटली, तेहतीस कोटी
तिथं धरती दाटली अन नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, अन नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
चेतन, माझी पॅन्ट खाली जाते बरं का.
संग लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण,
वर पण आहे बाई.
संग लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण. या जेजुरगडावर ड्युटी दीपमाळ पेटली, या जेजुरगडावर ड्युटी दीपमाळ पेटली, अन नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, अन नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
घे ना बाप्पा, बाप्पा घे ना हातात.
बाप्पा घे बाप्पा घ्या.
थांब, त्यांचं झालं का मग घ्या.
पकडा, हात लावा, हात लावा, हात लाव.
हात लावा.
हा
कोण मध्ये गेली?
शिवन्या हात लाव.
जा.
बाप्पा आहे, नीट लावायचं, नीट असा हात लाव पूर्ण.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
माझा हात आहे.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, बाळ परशुराम घेऊन आली अंबिका गवळण, बाळ परशुराम घेऊन आली अंबिका गवळण.
बस बस.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, अन नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला बाळू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला.
बनू नवरी नटली आणि नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली आणि नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आले शंकर भगवान, संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान. तेहतीस कोटी देवांची तिथं गर्दी दाटली, तेहतीस कोटी देवांची तिथं गर्दी दाटली आणि नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली आणि नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण. संग लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण, संग लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण. या जेजुरगडावर ज्योती दीपमाळ पेटली, या जेजुरगडावर ज्योती दीपमाळ पेटली आणि नवरी नटली, कलबाई सुपारी फुटली आणि नवरी नटली, कलबाई सुपारी फुटली.
हा, मेथी मेथी भाजी सुरकी भाजी लाड. हा, भाजी भाजी मेथीची सोनाली माझ्या पटकन फास्ट.
अरे यार, काय ते ते महादेव.
भाजी भाजी मेथीची.
मेथीची भाजी लई झाली आमच्याकडं. मेथीची भाजी
मेथीची भाजी स्वस्त आहे.
मातेने सांभाळ केला पित्याने, श्यामरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. चला जा.
फुलं होते फुलांचं पोराने सगळे मी सकाळी त्याच्यामुळे ठेवलं.
संपलं नाही.
गुडघा टेकून, गुडघे टेकून ठेवा.
उठता नाही येत.
माझा फोटो काढ ना बाहेर जरा.
अरे व्हिडिओ काढता आता.
असं का? आज हळदीच्या दिवशी मम्मी मेहंदी काढते असं.
हळदी. आता तर वाजले साडेतीन.
हा, साडेतीन.
मग किती?
Two thirty.
हा, two two and half two and half. आणि आता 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 आम्ही जाईल थोड्या दिवसात.
मंडे पासून.
थोड्या दिवसात म्हणजे
मामी
नाही.
थोडे थोड्या दिवसात नाशिकला. आणि आता आम्ही माझ्या मम्मीनी मेहंदी काढली.
माझा फोटो
माझी मावशी.
आली हा.
हळदी कुंकू दिलं का त्याला?